परिसरातील नागरिकांनी जबर मारहाण केली.
एखादी गोष्ट जी आवडते किंवा ज्याच्याकडे जाणं आवडतो, आपण त्यांच्याकडे कुठल्याही परिस्थितीत जातो.
प्रभुलाल मांडोळे. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे.
पण तरी माझ्याकडे जेव्हा यायच्या त्या तक्रार करायच्या ना, मलाच लाज वाटायला लागली.
शहरातील देवपूर भागातील फॉरेस्ट कॉलनीत रहिवासी प्रभुलाल ज्ञानेश्वर मांडोळे यांच्या घराजवळ राहणारे नागरिकांनी अर्वाच्य भाषा वापरत त्यांच्या जवळील 11,880 रुपयांची रोख रक्कम हिसकावून नेली.
मग मी आपल्या व्यवसायासाठी दुसऱ्याच गल्लीत ओपन करते. मी तिथलं पार्लर बंद केलं आणि चित्रबाला माझं पार्लर शिफ्ट झालं. तेव्हापासून मी तिथलं बंदच करून टाकलं, तिथं जाणं बंद केलं. म्हणजे माझा एक व्यवसाय मी ठीक आहे दुसरीकडे करू शकते.
जबर मारहाण करत पेट्रोल टाकून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला.
आता यांचा जर व्यवसाय माझं घर यांच्या व्यवसायावर चालतं, माझा व्यवसायावर नाही ना चालत.
पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यात दिनांक 6 फेब्रुवारी 2025 रोजी तक्रार दाखल करण्यात आली.
तर त्यांच्या व्यवसायावर जर ते घर चालतंय, तर त्यांच्या पार्लरला ॲक्च्युली मी जेव्हा तिथं शॉप आणि पार्लर सांभाळायची, तर मला माहिती माझा व्यवसाय जो होता तो खूप जोरात चालायचा, माझा उदरनिर्वाहही चांगला व्हायचा.
परंतु पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक तुषार मधुकर देवरे, दीपक गायकवाड तसेच चौधरी नामक कर्मचारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असून अद्याप कोणतीही कारवाई करण्यात आलेली नसल्याची माहिती प्रभुलाल मांडोळे, रीता मांडोळे या दाम्पत्याने पत्रकार परिषदेत दिली.
पण मी पैशांकडे न बघता फॅमिलीची सिक्युरिटी बघितली, कारण मलाही 3 मुली आणि एक मुलगा आहे. तर मी सर्वांसाठी जागा बदलून टाकली. पण मी जागा बदलली म्हणून माझे मिस्टरही जागा बदलतील असं तर होणार नाही.
माहिती देताना सांगितले की एंजल मेडिसिन हाऊस नावाचे घाऊक औषधी विक्रीच्या दुकानासह ब्युटी पार्लरचा व्यवसाय आहे.
मग आम्हाला सॅक्रिफाईस करावा लागला. तर मी होती, मला दुसरीकडे घर आहे, ते तिथं करू शकते माझं पार्लर सुरू.
परिसरातील नागरिकांच्या छळामुळे ब्युटी पार्लर व्यवसाय दुसरीकडे हलवण्यात आला.
पण यांना जर व्यवसायाची जागा बदलावी लागली तर लगेच व्यवसाय सेट होणं शक्य नसतं.
घरच्या प्रांगणात महादेव मंदिराच्या आवारात कचरा, मांसाचे तुकडे टाकणे, अश्लील शिवीगाळ करणे, घरासमोर समूहानं येऊन बसणे यांसारखे अनेक त्रासदायक प्रकारांना मांडोळे कुटुंबियांना सामोरं जावं लागतंय.
व्यवसायाचं ठीक लागला तर जाऊन बसतो, नाही तर नाही बसत. माझं कसं आहे, क्लायंट येतात म्हणून मी इथे पण करू शकते. म्हणजे मला चालू पार्लरही तिथं बंद करावं लागलं. त्या लोकांची नियतही चांगली नाही, नजरही चांगली नाही, घाणेरडे कमेंट पास करणं हे त्यांचं काम आहे.
या त्रासातून मुक्तीसाठी पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यात वारंवार तक्रार देऊन येथील पोलीस निरीक्षक तुषार देवरे, दीपक गायकवाड केवळ बघ्याची भूमिका घेतात.
माझ्याकडे पार्लरला आणि शॉपीला सुद्धा, जेव्हा मी शॉपीसुद्धा सांभाळायची सरांची जनरल शॉपी, त्यावेळेस जर लेडीज यायच्या, मुली यायच्या, त्या मुलांचा अक्षरशः घोळका सिगारेट पिण्यापासून तर थम्सअप असो, आईस्क्रीम असो, अगदी ते पूर्ण घेरूनच बसायचे कानाकोपरा.
दिनांक 6 फेब्रुवारी रोजी कदमबांडे नगरातील एकाच कुटुंबातील लोकांनी संगनमतानं एकत्र येऊन शिवीगाळ करत जबर मारहाण केली.
मी भरपूरदा बोललेली त्यांना इथं बसायचं नाही, पण ते इग्नोर करायचे, इग्नोर आणि इग्नोरच करायचे.
12 नंबरला संपर्क साधून पोलिसांना माहिती देण्यात आली. दरम्यान मांडोळेच्या पत्नी व मुलींना हिरे वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल केलं.
त्यामुळे आमच्या व्यवसायावर फार फार परिणाम झाला. जो माणूस दिवसाला 4000 कमवतो तो फक्त 250, 300 आणि 400 रुपये घरी आणतो.
उपचारानंतर प्रकृती ठीक झाल्यानंतर मांडोळेंनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
तर विचार करा परिणाम किती झाला असेल. आता आम्हाला मुलींना शिक्षणही घालायचे, पुढे शिकवायचे.
वारंवार तक्रार करूनही पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षकांकडून दुर्लक्ष का केलं जात आहे, असा सवाल पोलीस दलाच्या कार्यपद्धतीवर उठवलाय.
मुलगी नीटचं प्रिपरेशन करते माझी एक मोठी मुलगी लॉला आहे, लहान मुलगी 10वीला आहे. आणि अशा कंडिशनमध्ये आता त्यांनी जर व्यवसायाकडे दुर्लक्ष केलं तर घर कसं थकेल?
या प्रकरणी अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांचीही भेट घेऊन घटनेबाबत सविस्तर सांगितले असल्यानं त्यांनी प्रकरणाची माहिती घेऊन सांगतो असं सांगितले असल्याचंही मांडोळे यांनी यावेळी सांगितलं.
शेवटी माणसाचा पैसाच महत्त्वाचा असतो घरामध्ये, आपलं तर काही नाही, आपण फक्त साठवण म्हणून पैसा कमवतो ना. आता व्यवसायाला किती बहुमत द्यायचं आपण?
पत्रकार बंधूंनो, माझी ही मुलगी जी लॉला आहे माझ्यासाठी फार प्लस पॉईंट आहे सर. 2018मध्ये ही मुलगी मला खूप चांगलं सहकार्य करायची. 2018मध्ये ही 10वीला होती. मला अधूनमधून चहा आणणे किंवा मला मदत करणे, कधी कधी मला ट्रान्सपोर्टला पार्सल टाकायला जावं लागायचं सर. या मुलीवर सुद्धा मुलांनी नजर ठेवली, तिथं येऊन चिठ्ठ्या टाकणे, तिला त्रास देणे, तिचा पाठलाग करणे. त्या अनुषंगाने कदमबाणे नगरमधला नरेश प्रकाश चव्हाण म्हणून पोरगा आहे, तो टॉर्चर करत होता 2018मध्ये. त्याच्यावर सुद्धा मी पॉक्सो केस केलेली आहे सर. मी माझ्या मुलीला 2018पासून सांभाळतोय सर. त्याच्यासोबत एक मनीष गवळे म्हणून पोरगा होता. दोन मुलं आहेत, त्यांना न्यायालयाने 6 महिने शिक्षा ठोठावलेली आहे, 2000 रुपयाचा दंड ठोठावलेला आहे. आताच त्यांना 2-3 महिने झालेले आहे. त्यांनी हायकोर्टात अपील केलेलं आहे. हे मुलं त्या मुलाला फोन करून, कारण तो कदमबाणे नगर, त्याला बोलून मला ते चिडवण्याचा पुरेपूर प्रयत्न 4 वर्षापासून करतायत सर. माझ्या मुलांना, माझ्या पत्नीला आजपर्यंत मी सांगितलं नाही. मी दिवसभर माल टाकून येतो, कलेक्शन करून आणतो, थोडंफार जनरल स्टोअर चालवतो आणि नंतर घरी जातो. कधी कधी मला ऑर्डर पॅक करायला 11ही वाजून जातात, 12ही वाजून, 2सुद्धा वाजून जातात सर, 2सुद्धा वाजून जातात सर. मी करू काय असं होऊन गेलेलं आहे मला, कारण की काम भरपूर आहे पण त्रास त्याच्यापेक्षा दुप्पटचा पहाडासारखा होऊन गेलेला आहे. कारण आता मला बिझनेस सांभाळणं, परिवार सांभाळणं आणि स्वतःचं आयुष्य सांभाळणं या 3 गोष्टींमध्ये मी अटकलेलो आहे. एजन्सी आहे, मी मेडिकलला माल सप्लाय करतो. त्यालाच अनुसरून एक एंजेलिक ब्युटी लुक म्हणून जनरल स्टोअर बी त्याला लागूनच आहे. 13 बाय 11मध्ये एंजल मेडिसिन हाऊस आहे आणि 21 बाय 13मध्ये जनरल स्टोअर्स आहे. माझं 2005पासून लायसन आहे. मी एजन्सी चालवून माझा उदरनिर्वाह करीत आहे. माझं रेसिडेन्सी जे आहे विद्युत प्रवास सोसायटीमध्ये प्लॉट नंबर 4 इथं आहे. तिथं 3 मुली, 1 मुलगा आणि माझी पत्नी आणि मी असे सहकुटुंब राहतो. दिनांक 6 फेब्रुवारी 2025 रोजी, आता मार्च एंडिंग बी चालू आहे, तर माझं औषधांचं पूर्ण डिटेलेशन मला फेस करावं लागतं, तर मी त्या कामासाठी व्यस्त होतो. तर दिनांक 6/2/2025 रोजी दुपारून 3:30 ते 4च्या दरम्यान पूर्व पश्चिम रोडवर जवळजवळ 6-7 मुलांनी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. गलिच्छ वागणे, अर्वाच्य शिव्यागाळ करणे, अश्लील चाळे करणे, अश्लील बोलणे. मी त्या त्रासाला कंटाळून 112ला कॉल केला. 112ला 3:30 ते 4च्या 4:30च्या दरम्यान मी कॉल केला. साधारणतः 10-15 मिनिटामध्ये पोलीस आले. पोलिसांनी त्यांना रंगेहात पकडलं आणि त्यांचे फोटो वगैरे, त्यांची संपूर्ण माहिती, मोबाईल नंबर कलेक्ट केलं आणि त्यांना तिथून जाण्यास सांगितलं आणि त्यांना तिथं न थांबण्यास मज्जाव केला. ते तात्पुरते तिथून चालले गेले. त्यांनी लागलीच त्या गोष्टीला विरोध करण्यासाठी 10 ते 15 लोकांना अजून परत फोन केला आणि 4:30 ते 5:30च्या दरम्यान मला माझ्या दुकानासमोर उत्तर दक्षिण कच्च्या रोडवरती माझ्या एंजल मेडिसिन हाऊसच्या पत्र्याच्या गेटसमोर फोडून 11,880 रुपये मी हिसकून घेतले. त्यात जवळजवळ 6-7 बाया आणि 12-14 माणसं, लहान मुलं अशा सर्वांनी काठ्या लाठ्यांनी वार करून मला बेदम मारलं. माझा हा कॅपिटल बोन बी तुटलेला आहे. माझा डावा पाय पूर्ण सुजून गेला होता. आजूबाजूचे जवळजवळ 100-150 लोकांनी ही पूर्ण गंमत पाहिलेली आहे. मी त्यांना मी विनंती करत होतो. त्यात एक ज्योती चौधरी नावाच्या मॅडम आहेत, त्यांच्या घरामध्ये एक नितीन नावाचा मुलगा आहे. त्या एका गृहस्थाने मला वाचवण्याचा प्रयत्न केला सर. त्याच्यामुळे मी वाचलो आणि तुमच्यासमोर मी प्रेझेंट आहे असं समजून चाला. त्यांनी त्यांच्याकडच्या लाठ्या काठ्या हिसकून घेतल्या आणि त्यांना माझ्यासाठी विनंती केली की आता बस झालं. मी रेंगत रेंगत पूर्व पश्चिम रोडवरती, माझा जो मेन रोड आहे तिथं रेंगत रेंगत गेलो.
आणि जे पोलीस आले होते त्यांना मी परत कॉल केला की बुवा तुम्ही गेल्यानंतर माझ्यावर अशी घटना घडलेली आहे, मला बेदम मारलेलं आहे आणि माझा जीवसुद्धा जाण्याची दाट शक्यता आहे. कारण की मी पूर्ण सुजून गेलो होतो, बोलतासुद्धा येत नव्हतं, मी अनकॉन्शियस होण्याच्या फुल तयारीत होतो. त्यानंतर मी माझी मिसेस रीता प्रभुलाल मांडोळे, माझी मुलगी मोठी कल्याणी प्रभुलाल मांडोळे यांना फोन केला. ते विद्युत प्रवाह सोसायटी, त्यांना मी सांगितलं मला मुलांनी बेदम मारलेलं आहे, मी रस्त्यावर पडू नये. ते ऐकताच त्यांचे होश उडाले आणि ते साधारणतः 10 मिनिटातच प्रेझेंट, कारण अर्धाच किलोमीटरचं अंतर आहे सर, एक ओलांडलं की लगेच विद्युत प्रवाह सोसायटी. ते आले, त्यांनी मला लहान सिव्हिलमध्ये ॲडमिट केलं, पण मी माझी क्रिटिकल पोझिशन असल्या कारणाने मला तिथून मोठ्या हिरे मेडिकलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. माझी 7 तारखेला संध्याकाळी 7:30 ते 8:30च्या दरम्यान जबाब बी झाला, त्याप्रमाणे FIR बी दर्ज झालेली आहे. त्या अनुषंगाने मी 5-6 दिवस हिरे मेडिकलमध्ये ॲडमिट होतो, पण माझ्या फॅमिलीवर, माझ्यावर म्हणजे हा जो घातक परिणाम झाला याला अनुसरून पोलिसांनी कोणत्याही प्रकारचं सहकार्य केलं नाही. उलटपक्षी त्यांनी माझ्या मिसेसला, माझ्या मुलींना टॉर्चर करण्याचा प्रयत्न केला आणि माझ्यावर खोटी नाटक अजून 354ची केस दाखल करून दिली. अशा परिस्थितीमध्ये मी अँटीसेप्टिक बेलसाठी अप्लिकेशन केलं होतं. मी 10-15 दिवस परत दुसऱ्या दवाखान्यात ॲडमिट होतो. मला अँटीसेप्टिक बेल मिळालेली आहे, परंतु 6/2/2025 पासून आज तागायत या 18 ते 20 लोकांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. तुषार मधुकर देवरे, पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनचे PI, हे बग्याची भूमिका करीत आहेत. माझ्या तपास कामामध्ये दीपक पंडित गायकवाड हे तपास अधिकारी हे बी बग्याची भूमिका करत आहेत. त्यांच्याच मग पिंपळे म्हणून आहे, हे त्यांचा फोनचा वापर करतात आणि त्या फोनवरून मला टॉर्चर करण्याचा प्रयत्न करतात. आणि माझी जी 354ची केस आहे ती चौधरी नावाच्या पोलीस कॉन्स्टेबल यांच्याकडे, त्यांनी सुद्धा माझ्या घरी तब्बल 100 वेळा फोन केले, 50 वेळा ते आले आणि माझ्या मुलींना, माझी एक मुलगी 10वीला आहे, एक मुलगी 12वीला आहे, त्यांची एक्झाम चालू आहे. त्या परिस्थितीमध्ये मला 15 ते 20 दिवस माझ्या पुऱ्या फॅमिलीला टॉर्चर केलेलं आहे. मी त्या परिस्थितीत अँटीसेप्टिक बेल मिळवलेली आहे, पण माझ्यावर झालेला अत्याचार याला कोणत्याही प्रकारचा न्याय मिळाला नाही सर. म्हणून मी फार आटाकोरसा करतोय. मी आज कलेक्टर साहेबांनाही भेटलो, त्यांनाही निवेदन दिलं. कालच्या दिवशी मी अप्पर पोलीस निरीक्षक काळे सर त्यांनाही भेटलेलो आहे. मला पोलीस निरीक्षक सर जे आहे SP sir ते अजून भेटलेले नाही आहे. माझी पत्रकार बंधूंना विनंती आहे की मला न्याय मिळण्यासाठी, मी एक सामान्य मनुष्य आहे, माझं उदरनिर्वाह माझ्या मेडिसिनच्या एजन्सीवर हे करत आहे, पण हे सर्व आरोपी मोकळे असल्या कारणाने मला व्यवसाय करणं मुश्किल झालेलं आहे, जीवन जगणं मुश्किल झालेलं आहे. मला न्याय मिळण्यासाठी मी सर्व जनतेला बी आणि तुम्हालाही विनंती करतो आहे, मला थोडं सहकार्य करा, एवढीच माझी भावना आहे, दुसरं काही नाही.